माऊलींना आपल्या डोळ्यासमोर जर आणलं तर माऊली कशी आहेत? माऊलींना समजणं एवढं सोपं नाही. ज्यावेळेस समाधी घेतली, समाधी घेतल्यानंतर परत 350 वर्षानंतर जे एकनाथ महाराजांना भेटतात, जे 350 वर्षानंतर एकनाथ महाराजांना भेटले तेच जोग महाराजांनाही भेटतात. असे असणारे ज्ञानेश्वर महाराज. आज जरी तुम्हाला म्हणणं समाधी दिसतंय फक्त, पण संजीवन आहे. जिथे इथे जो उभा राहिलाय, जिथे जो पारायण करतोय त्याला त्याची अनुभूती निश्चित आल्याशिवाय राहत नाही. आणि आजान वृक्षाच्या छत्रछायेखाली तुम्ही जर पारायण करत आहात तर त्याचं फळ तुम्हाला निश्चित मिळणार आहे. ते फळ कोणत्या दृष्टीने मिळेल, कसं मिळेल याचा विचार तुम्ही करू नका, ते फळ मिळत राहणार आहे. कारण का, ही जी आपल्याला सेवा करायची आहे पारायणाची, ती सेवा आपण निस्पृह वृत्तीने करायची आहे. आपल्याला फळ मिळेल असा विचार तुम्ही करू नका. जर फळ मिळेल असा विचार करून जर काही काम करायला गेलात किंवा ज्ञानेश्वर महाराजांना समजण्याचा प्रयत्न जर केलात तर ते फळ मिळायचं बाजूलाच, तुमची साधना सफल होणार नाही. याकरिता कोणत्याही फळाची अपेक्षा करू नका, आपोआप मिळतं, आपोआप मिळतं. ते कसं बरं, ते कसं बरं? ज्ञानेश्वरी पारायण करत असताना ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय झाला अर्जुन विषाद योग झाला, दुसरा अध्याय आला सांख्ययोग आला, तिसरा अध्याय आला कर्मयोग आला, चौथा अध्याय आला संन्यास कर्मयोग आला, सहावा अध्याय आला योग आला, सातवा अध्याय आला आत्मज्ञान विवेक आला, बरोबर, आठवा अध्याय आला अक्षर ब्रह्मयोग आला. असे आता 18 अध्याय आले. हे 18 अध्याय झाल्यानंतर प्रत्येक अध्यायाच्या शेवटी ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस आपल्याला ज्ञानेश्वर महाराज अनुभूती कोणती देऊ शकतात किंवा देतात. तर पहा, अर्जुन विषाद जो योग झाला की आपल्या आतमध्ये असलेला विषाद हा आपला आपोआप निघून जातो. आता ही 18 अध्यायाची संगती तुम्ही लावून घ्या, याला आता मी वेळ घालवत नाही. असे ज्ञानेश्वर महाराज आहे. आणि या ठिकाणी एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांकरिता एक शब्द वापरलाय, तो म्हणजे अलक्ष्यमूर्ती. अलक्ष्यमूर्ती त्याला काय म्हणतात? निर्विकार. निर्विकार असा शब्द येतो, बरोबर की नाही? या संतांचा महिमा आहे म्हणजे माऊलींचा महिमा वर्णन किती करावा किती करावा. जर आपण वर्णन करायला गेलो तर एकतर वर्णातीत आहे, म्हणजे वर्णन करता येऊ शकणार नाही. का बरं वर्णन करता येणार नाही? की माऊलींची मूर्ती कशी आहे? अलक्ष्य मूर्ती आहे. पहिलं चरण,
संताचा महिमा, संताचा महिमा वर्णावा किती, संताचा महिमा, संताचा महिमा वर्णावा किती,
संतांचा महिमा
संतांचा महिमा वर्णावा किती, संतांचा महिमा, संतांचा महिमा वर्णावा किती,
संताचा महिमा, संताचा महिमा वर्णावा किती, संताचा महिमा, संताचा महिमा वर्णावा किती,
संतांचा महिमा, संतांचा महिमा वर्णावा किती, संतांचा महिमा, संतांचा महिमा वर्णावा किती.
हो संताचा महिमा वर्णावा किती, अलक्ष्य मूर्ती ज्ञानोबा, अलक्ष्य मूर्ती ज्ञानोबा तो, अलक्ष्य मूर्ती ज्ञानोबा तो, अर्जुना संकट, अर्जुना संकट पडता जड भारी, अर्जुना संकट, अर्जुना संकट पडता जड भारी.
आ संतांचा महिमा वर्णावा किती, अलक्ष मूर्ती ज्ञानोबाची. संतांचा महिमा वर्णावा किती, अलक्ष मूर्ती ज्ञानोबाची. अलक्ष मूर्ती ज्ञानोबाची, अलक्ष मूर्ती ज्ञानोबाची. अर्जुना संकट, अर्जुना संकट पडता जड भारी. अर्जुना संकट, अर्जुना संकट पडता जड भारी.
हो संताचा महिमा वर्णावा किती, अलक्ष्य मूर्ती ज्ञानोबा तो, अलक्ष्य मूर्ती ज्ञानोबा तो, अलक्ष्य मूर्ती ज्ञानोबा तो.
संतांचा महिमा वर्णावा किती, अलक्ष लक्ष मूर्ती ज्ञानोबाचे. अलक्ष लक्ष मूर्ती ज्ञानोबा, अलक्ष लक्ष
ज्ञानोबा
अलक्ष्यमूर्ती ज्ञानोबा तो. संतांचा महिमा वर्णावा तो किती, माऊलींचं वर्णन किती करावं, किती जरी करायचं ठरवलं तरी आपल्याला ते कमीच पडणार आहे. शांतिब्रह्म एकनाथ महाराज एका ठिकाणी म्हणतायत, किती किती वर्णन करावं, तो ज्ञानोबा माझा आहे ना, तो ज्ञानोबा माझा आहे, किती आहे तो अभंग पूर्ण पहा. कैवल्याचा
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा,
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा.
बोला बोला बोला.
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा,
वा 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 बोला.
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा.
चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, चैतन्याचा जिव्हाळा
बोला.
हो चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा.
साधकाचा माय बाप, साधकाचा माय बाप,
बोला.
साधकाचा
साधकांचा माय बाप.
दरुशने हरे ताप,
बोला.
दरुशने हरे ताप,
हरे ताप,
दरुशने हरे ताप,
दरुशने हरे ताप.
हरे ताप.
सर्वाभूती सुख रूप ज्ञानोबा माझा, सर्वाभूती सुख रूप ज्ञानोबा माझा,
सर्वाभूती सुख रूप ज्ञानोबा माझा, सर्वाभूती सुख रूप ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा.
चालविली जड भिंती, हरली चागयाची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्वद्विजांचा हरविला, शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. गुरु सेवे लागे जाणू शरण एका जनार्दन, त्रैलोक्याचे जीवन ज्ञानोबा माझा, त्रैलोक्याचे जीवन ज्ञानोबा माझा. अलक्ष्यमूर्ती ज्ञानोबा तो.
अलक्ष्य मूर्ती ज्ञानोबा तो, अलक्ष्य मूर्ती हो संताचा महिमा वर्णावा किती, अलक्ष्य मूर्ती ज्ञानोबा तो, अलक्ष्य मूर्ती ज्ञानोबा तो.
संतांचा महिमा वर्णावा किती अलक्ष्य मूर्ती ज्ञानोबा तो, ज्ञानोबा तो.
ज्ञानोबा तो.
सगळ्यांना अर्जुन माहिती ना? अर्जुन माहिती आहे सगळ्यांना? अर्जुन कोण आहे? हा अर्जुन, अर्जुन कोण आहे? अर्जुन नावाचा आत्ताचा माणूस नाही आहे. पूर्वी भगवान शंकराचा, भगवान शंकराचाच ना, मग मी बघितलं आता तुम्ही जागी आहात का? भगवान श्रीकृष्णाचा सखा असणारा, ज्याला भगवान श्रीकृष्ण पार्थ म्हणतो, भगवान श्रीकृष्ण म्हणतो की माझं तुझ्यावरती जास्त प्रेम आहे, एवढं प्रेम आहे की तुझ्याशिवाय माझा दुसरा कोणच सखा नाही, असा भगवंत. तो भगवंत त्या अर्जुनाचं सख्यत्व एवढं एवढं करतो की त्या अर्जुनाला किती जरी त्रास झाला तरी तो त्याच्या पाठीमागे उभा राहतो. किती उभा राहतो? अर्जुनाला जर संकट पडलं तर तो अर्जुनाचं ते संकट निवारण करण्याकरिता युद्धभूमीवर सुद्धा त्याला नीतीच्या गोष्टी सांगतो. दुसरं चरण,
अर्जुना संकट पडता जड भारी, आ अर्जुना संकट पडता जड भारी, आ
अर्जुना संकट पडता जड भारी, अर्जुना संकट पडता जड भारी,
अर्जुना संकट पडता जड भारी, अर्जुना संकट पडता जड भारी,
अर्जुना संकट पडता जड भारी, अर्जुना संकट पडता भारी.
गीता सांगे हरी कुरुक्षेत्री बोला.
गीता सांगे हरी कुरुक्षेत्री.
गीता सांगे हरी कुरुक्षेत्री.
गीता सांगे हरी कुरुक्षेत्री.
अर्जुना संकट पडता जड भारी. आ अर्जुना संकट पडता जड भारी.
अर्जुना संकट पडता जड भारी. अर्जुना संकट पडता जड भारी.
अर्जुना संकट पडता जडभारी. आपल्याला सगळ्यांना गोष्ट माहिती आहे, युद्धभूमीवरती अर्जुनाला मोह झाला, हीच गीता सांगते. आणि काय केलं कोण? गीता सांगे हरी कुरुक्षेत्री. हे जर मी नंतर घेतलं असतं तरी चाललं असतं, पण मी अगोदरच का सांगून ठेवलंय, कारण याची लिंक पुढे आहे. आता याला जोड आपल्याला पुढे द्यायची. पहा की भगवंतानी अवतार घेतला. भगवंतानी अवतार घेतल्यानंतर गोकुळामध्ये वाढला, खेळला आणि गोकुळातून वाढल्यानंतर परत कौरवांच्या साह्याकरिता आला. बरोबर का? कोणाच्या साह्याकरता आला? हा, मग तुम्ही जरा हात हे करून बसा की चांगले. हां, पांडवांच्या साह्याकरिता आला भगवंत. पांडव कौरवांना सुद्धा सहाय्य केलं भगवंतानी. माझं वाक्य का खोटं ठरवून? कौरवांना कधी सहाय्य केलं सांगू का? ज्या वेळेस युद्ध होण्यासाठी सगळी तयारी झाली होती त्यावेळेस भगवंत कौरवांकडे आला होता, धृतराष्ट्राकडे. बोला, शांतिदूत बनून आला होता की नाही? म्हणजे कौरवांना सहाय्य केलं की नाही त्यांनी? झाली सिद्धी माझी, बरोबर. त्यांनी पांडवाला सहकार्य केलं. असा हा तो भगवंत, तो भगवंत अर्जुनाचा सखा. आणि या अर्जुनाच्या सख्यत्वासाठी त्यांनी युद्धभूमीवरती अर्जुनाला पडलेला भ्रम त्याचं पूर्ण निवारण करण्याकरिता भगवद्गीता सांगितली. बरं, तिथं सगळे मोठमोठे वीर, एकेकाचे मनोव्यापारे, हे विश्व होय संवरे, एवढे मोठे मोठे वीर होते, त्यांच्यासमोर आता युद्ध करायचंय. आणि ते युद्ध करताना तुम्ही म्हणाले आता कीर्तन करायचंय आणि कीर्तन करताना कोणत्या तरी गोष्टी चालल्यात, असं चालणार आहे का? आता युद्ध करायचं, युद्ध हा मुख्य प्रसंग असताना भगवंत अर्जुनाला उपदेश करतोय, गीतारूप उपदेश करतोय. आणि हा गीतारूप मी तर म्हणतो त्या उद्देशाने आपल्याला जो प्राप्त झाला तो आपण धन्यवाद आपल्याला द्यायला पाहिजे. आपण स्वतःहूनच आपल्याला धन्यवाद द्यायचे. त्याचं कारण का, तो गीता उपदेश ज्ञानेश्वरीच्या रूपाने मराठी सारस्वताने आपल्याला प्राप्त झालेला आहे, म्हणून आपण धन्य आहात. एक भाग झाला. पुढचा भाग असा आहे की भगवंताने अर्जुनाला गीता सांगितली, त्याचं कारण फक्त अर्जुनालाच गीता कळावी म्हणून आहे का, किंवा अर्जुनाचाच मोह जावा म्हणून आहे का? गीतामृत गुहे बरोबर की नाही? जे गीतामृत आहे ते कशासाठी आहे? अर्जुनाच्या निमित्ताने आपल्याला ते प्राप्त झालेलं आहे. अर्जुनाचे नि व्याजे
व्याजे गीता प्रकाशुनी श्रीराज श्रीराजे संसारा एवढे थोर वजे वाहिले जगाचे फेडिले जगाचे थोर वजे फेडिले जगाचे.
गीता प्रकाशुनी श्री राजे, संसार एवढे थोर ओझे, आप ब्रह्मरसाचे पारणे केले अर्जुना लागे नारायणे.
अर्जुन नारायण
इथं या गादीवर उभं राहिलं ना तर माऊली मंदिरात कीर्तन करतोय, त्यामुळे घाबरायची काय कारण आहे? ही प्रमाणे येतात ना अशी, तर माऊली करून घेते असं म्हणायचं नाही, माऊलीच करून घेते हेच म्हणायचं आहे. आता अर्जुनाचा मोह घालवण्याकरता किंवा अर्जुनाला संकट पडल्यामुळे भगवंत पाठीमागे उभं राहिला. हे गीतेचं उदाहरण इथं दिलं, गीता सांगितली. आता तो जो ज्याने अर्जुनाला गीता सांगितली, ज्याने अर्जुनाला गीता सांगितली त्याच भगवंताने ज्ञानोबारायांच्या रूपाने या भूतालावर अवतार घेतला अलंकापुरामध्ये. विठोबा.
रखुमाई हरी हरी विठोबा रखुमाई हरी विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
आपण इथपर्यंत पोचलो की या अलंकापुरामध्ये भगवंतांनी अवतार घेतला ज्ञानोबारायांच्या रूपाने. याची एक ज्ञानलीलामृतमध्ये एक कथा आलेली आहे की जी गुरुवर्य छोटे माऊलींनी सांगितलेली आहे. खूप छान अशी कथा आहे. कश्यप आणि दितीची कथा आहे. कश्यप, आदिती आणि दिती या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. आदितीच्या पोटी देव जन्माला आले, दितीच्या पोटी राक्षस जन्माला आले. आता ते का आले ते सांगत बसत नाही, ते राक्षस का जन्माला आले ते सांगत बसत नाही. पुढे जाऊया आपण. त्या दितीने कश्यपांकडे विनंती केली की मला राक्षसांची पत्नी म्हणूनच म्हणणार, राक्षसांची माता असंच बोलणार का?
त्यावेळेस कश्यपाने असं सांगितलं की तुला पुढे तुझ्या 3 जन्मामध्ये भगवंत तुझ्या पोटी अवतार घेणार आहे, असं कश्यपाने आशीर्वाद दिला. मी फास्टमध्ये सांगतोय. ही दिती जी आहे, दितीने विनंती केली की मला हे सगळे जर राक्षस माता म्हणत असतील तर माझं कौतुक करणारं कोण आहे? त्यावेळेस मग कश्यपाने आशीर्वाद दिला, तिला सांगितलं की तू पुढच्या 3 जन्मामध्ये देवमाता होणार आहेस. मग तेव्हा कश्यप गेले आणि कश्यप गेल्यानंतर ती सहगमन झाली दिती. दिती सहगमन झालेल्याचा परिणाम असा झाला की ती जी दिती आणि कश्यप हे दोघेजण जन्माला आले. कुठे कुठे आले? राम अवतारामध्ये रामाचे पिता कोण? दशरथ आणि कौसल्या या रूपाने आले आणि भगवान राम. कृष्ण अवतारामध्ये वसुदेव आणि देवकी या रूपाने आले. आणि तेच कश्यप आणि दिती हे विठ्ठलपंत आणि रुक्मिणी या रूपाने आले. असा भगवंत आहे. तोची अवतार धरी अलंकापुरी. ज्ञानाबाई सुंदरी ताराबाई. ज्ञानोबाराय आता एवढा अर्थ सुंदरी म्हणू नका म्हणून नुसता, पण ज्ञानोबाई खरंच सुंदर आहे हो, खरंच सुंदर आहेत. किती सुंदर आहेत, त्या सुंदरपणाचं वर्णन आपल्याकडून होणार नाही. ज्ञानाबाई सुंदरी तारावया. बरं, ज्ञानोबारायांनी येऊन काय केलं? त्यांनी काय केलं? गीतारूपी ठेवा जो होता तो ठेवा शोधून काढला. शोधून काढला म्हणजे त्याच्या अगोदर गीता नव्हती का हो? शोधून काढला या शब्दाचा अर्थ असा एक होऊ शकतो, तुम्ही पाणी जर गाळून घेतलं तर ते पाणी गाळून घेतल्यानंतर त्याला काय म्हणता? शोधून घेतलं म्हणता की नाही? बरोबर आहे की नाही? गीता शोधून या अर्थ तो काढिला. म्हणजे गीतेमधल्या प्रत्येक श्लोकाचा पद पदाचा, पदाची कोर न संडी असा पद पदाचा अर्थ काढून काय कोणता ग्रंथ निर्माण केला? ज्ञानेश्वरी. आणि हा ज्ञानेश्वरी अफलातून ग्रंथ आहे. वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पाहावी पंडवी, ज्ञान होय अज्ञानासी ऐसावर या टीकेसी, ज्ञान होय मुडा अतिमूर्ख त्या दगड. हे सगळ्यांना तुम्हाला चांगलं माहिती आहे. असा हा ज्ञानेश्वरी ग्रंथ त्यांनी निर्माण केला. आणि विशेष म्हणजे एक सांगतो, ज्ञानेश्वरी वाचताना किंवा ज्ञानेश्वरी वाचून झाल्यानंतर, ज्ञानेश्वरी वाचून बाजूला ठेवल्यानंतर ज्ञानेश्वरीकडं बघून किंवा ज्ञानेश्वरीकडून न बघता फक्त ज्ञानदेव ज्ञानदेव एवढं जरी तुम्ही म्हणालात ना, तर त्या ज्ञानदेवाच्या नावाने आपला उद्धार होऊ शकतो. ज्ञानदेव चतुराक्षरी तू जप करिया सर्वज्ञा, शांतिब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात की ज्ञानदेव महाराजांचं नाव किंवा ज्ञानदेव असं नाव जर नुसतं जर घेतलं तर त्या नावाने आपल्याला संतांचं धाम, संतांचं निजधाम असा शब्द वापरलेला आहे, ते आपल्याला प्राप्त होऊ शकतं. याच्यावरती खूप काही बोलण्यासारखं आहे, पण माझी वेळ आता संपली. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानराज माऊली
तुकाराम.
संतांचा महिमा वर्णावा तो किती, अलक्षमूर्ती ज्ञानोबा तो. अर्जुना संकट पडता जडभारी, गीता सांगे हरी कुरुक्षेत्री, तोची अवतार धरी अलंकापुरी. ज्ञानाबाई सुंदरी तारावया, गीता शोधोन या अर्थ तो काढिला, ग्रंथ निर्मिला ज्ञानेश्वरी. जगताचा उद्धार ज्ञानाबाई नामे, साधने ही आणिक नेणे न करी काय, इतर साधनं करण्याची काही गरज नाही. जो ज्ञानदेवांना शरण गेला त्याला इतर काही करण्याची गरज नाही, कोणती साधनं करण्याची गरज नाही. एका जनार्दनी ज्ञानाबाई नाम, पावेन निजधाम संतांचे. आज जी मला सेवा करण्याची संधी प्राप्त केली त्याबद्दल त्यांच्या चरणी वंदन करतो. तुम्हा सर्व श्रोतू मायबापांच्या चरणी परत एकदा वंदन करतो. आणि दुसरं अजून एक मला एक सांगायचं आहे की आज या ठिकाणी जे मला हार मिळाले किंवा इथं जी सेवा करायला मिळाली, तुमचं दर्शन मिळालं, हा मला आज प्रसादच मिळालेला आहे. एवढं बोलतो, जास्त बोलणं उचित होणार नाही, एवढं बोलतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो.